मित्रांनो, स्वागत आहे आपलं माळेगाव यात्रेच्या व्हिडिओमध्ये. काय नाव आहे आपलं?
माझं आर्यन कुसळे.
आर्यन कुसळे. देवमान बिवमान सगळं आहे घोड्याला?
हो.
काय हाईट आहे?
66 प्लस आहे.
कोणत्या लाईनचं आहे?
मारवाड लाईनचं.
बर बर. स्टॅलिन आहे, लावणीला चालू आहे?
हो, चालेल.
कवरिंग फीस किती आहे?
41,000.
बर बर. किती दिवस झाले चालू आहे कवरिंगला?
रिझल्ट आलेत त्याचे, 5 रिझल्ट आले, हो.
आलेत का? 5 रिझल्ट आलेत.
हो.
का कसे येले, मार्किंग काय येले?
ब्लेज आणि दोन पाय पांढरे.
ब्लेज आणि दोन पाय पांढरे.
आणि पंचकल्याण पण येले.
पंचकल्याण म्हणजे भगत घोड्यासारखं येले समजा त्या MP मधल्या.
हो. आणि हे ब्लड लाईनचं आहे ना.
हा हा
मग देवरूपचा बच्चा आहे.
देवरूपचा.
हा.
बरं.
डीएनए पण झालेला आहे.
हा हा
आणि भरपूर शो विन पण आहे.
कुठं कुठं लावला होता शो मध्ये?
आता इथं आपल्यापाशी, आपल्या ह्या शोला.
माळेगावला.
माळेगावला ते कमीत कमी मला वाटतं 3 वर्ष सलग विन झालेला आहे.
3 वर्ष. कोणत्या कॅटेगरीमध्ये?
मिल्क टीथ मध्ये, टू टीथ मध्ये पण झालेलं आहे. मिल्क टीथ मध्ये दोनदा झालंय.
हा.
टू टीथ मध्ये एकदा.
आता काय आहे दातीचे?
आता 4 दात मध्ये.
4 दात मध्ये आहे, म्हणजे आता स्टॅलिन मध्येच आहे.
हो, स्टॅलियन मध्ये.
बर बर. पुष्करला वगैरे कधी नेलाय?
पुष्करला नाही, ह्याचा फादर झालाय देवरूप पुष्करला विन.
बर बर.
हा, आणि
देवरूप म्हणजे कुणाकडून खरेदी केला तुम्ही?
देव स्टड फार्म वरून घेतलेला.
देव स्टड फार्म.
हा.
बर बर. बर, ह्याच्याबद्दल काय सांगताल विशेष? आता रिझल्ट चांगले आहेत, 41,000 रुपये फीस आहे.
हो, कमी जास्त होऊन जाईल समजा हो, रिझल्ट ह्याचे भरपूर आले आहेत आणि 21 ते 22 घोड्या कन्सिव्ह आहेत आता.
कमी जास्त होते थोडंफार. आता सध्या?
हा.
बर.
कोणत्या 3 महिन्याच्या, कोणत्या 8 महिन्याच्या.
हा.
हा, असं प्रेग्नेंट आहे.
सवारी करता का ह्याच्यावर नाही?
सवारी कवा तरी करतो मी.
हा.
हा.
म्हणजे शांत असतात का? आता स्टॅलिन जर लावणीला सोडला तर थोडं गरम होतं म्हणते.
नाही, नाही, शांत आहे.
शांत आहे का?
हा, एकदम शांत आहे.
बर बर. आपल्याकडे काय कन्फर्म करेपर्यंत हॉस्टेलिंगची फॅसिलिटी आहे का मादीला?
हो, आहे ना, ती पण आहे.
Confirm?
हो.
त्याचे काय वेगळे चार्जेस लागणार त्या मादीला
हो, डॉक्टरचे वगैरे चार्जेस लागतील ना.
हा हा. लात बीत मारते का?
नाही नाही, तसलं काय नाही.
हाईट किती आहे म्हणला?
66. आता माझीच आहे 6.5 फूट आहे.
हा.
त्यामुळे बघा ना ह्याच्यावरून.
66 आहे. बर बर.
हा.
दादा, तुमचा नंबर सांगा.
माझं 8381010153.
पूर्ण पत्ता सांगा.
अंबेजोगाई, जिल्हा बीड, तालुका अंबेजोगाई. हा.
गाव?
गावच अंबेजोगाई, प्रॉपर अंबेजोगाई, गुरुवार पेठ.
प्रॉपर अंबाजोगाईला?
हो.
बर बर. तर कुणाला कवरिंगसाठी यायचं असेल तर 41,000 रुपये फीस आहे. फोन करून आले तर काही कमी जास्त होऊ शकते आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
होऊ शकते, हो. तुमच्या चॅनलच्या माध्यमात आले तर मग ऑफर देऊ ना आपण.
ऑफर देऊ काहीतरी.
हो.
बर बर. चांगल्या मापाचा घोडा आहे मित्रांनो, बघू शकता स्टॅलिन आहे. कवरिंगसाठी याला आपण वापरू शकतो आणि फार मोठ्या मापचा घोडा आहे हा. देवस्टड फार्म येथून यांनी खरेदी केलेला आहे आणि लाईनचा घोडा आहे हा.
ते बॅनर आहे आपलं बीड स्टेट फार्म.
आणि हे बॅनर बघूयात मित्रांनो. तुम्हाला जर अधिक माहिती घ्यायची असेल किंवा व्हिडिओमध्ये काय राहिला असेल तर या पाठीवरील नंबर बघून तुम्ही त्या दादांशी कॉन्टॅक्ट करून काय ते अधिक माहिती घेऊ शकता.